नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा लक्ष द्या, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता तुम्ही ग्राउंड झालं आहे, मात्र आता तुमची स्किल टेस्ट बाकी आहे. तर लक्षात घ्या, आता तुमच्या स्किल टेस्टसाठी फार कमी वेळ राहिलेला आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे आता ग्राउंड कंप्लीट झालेले आहेत. फक्त जे मोठे मोठे जिल्हे आहेत, जिथे जिथे संख्या खूप जास्त आहे अशा ठिकाणचेच अजून ग्राउंड बाकी आहेत. ओके, त्याच्यामुळे आता तुमची स्किल टेस्ट आलेली पंधरा ते वीस दिवसावरती, जास्तीत जास्त तुम्हाला वीस दिवस मिळू शकतात, त्याच्यावरती वेळ मिळणार नाही आहे. कारण की त्यानंतर कट ऑफ लावून त्यांना पेपर घ्यायचा आहे सगळ्यांचा एकत्रित. त्याच्यामुळे आता तुम्हाला स्किल टेस्टसाठी तयार राहावं लागणार आहे. तर लक्षात घ्या, स्किल टेस्टमध्ये तुम्हाला चांगलं वाजवता आलं पाहिजे. त्याच्यामध्ये मार्च वाजवा, जे देशभक्तीवरची मार्च असेल ते वाजवा. त्याच्यानंतर गाणे वाजवा, देशभक्तीपर गाणे असू द्या किंवा पिक्चरचे असू द्या, पण चांगले गाणे वाजवा, जेणेकरून तुमचं सिलेक्शन हे पक्कं होऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्हाला स्केल वाजवता आले पाहिजे. स्केलचे भरपूर प्रकार आहेत, त्याच्यातले किमान चार पाच स्केल तुम्ही तयार करून ठेवा. त्याच्यानंतर तुम्हाला वेस्टर्न लिपीचं नॉलेज असणं गरजेचं आहे. त्याचे बेसिक जे प्रश्न असतात ते तुम्हाला विचारले जातील. त्या बेसिक प्रश्नांमध्ये तुम्हाला खूप महत्त्वाचे पंचवीस मार्क त्याच्यात दडलेले आहेत. जर तुम्ही त्याचे पंचवीसपैकी पंचवीस मार्क जर घेतले तर तुम्हाला इकडे वाजवण्यासाठी थोडीशी सूट मिळू शकते. साधारण तुम्हाला शंभरपैकी पन्नास मार्काला पासिंग आहे, तर पंचवीस मार्क जर वेस्टर्न लिपीचे तुम्ही पक्के करून घेतले तर उरले फक्त तुम्हाला पंचवीस मार्क तुम्हाला हे वाजवण्यामध्ये काढायचे आहेत. ओके, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना वाजवता येत आहे त्यांची स्किल टेस्ट चांगली आहे, पण त्यांना जर वेस्टर्न लिपी येत नसेल तर त्यांनी कृपया करून क्लास करून घ्या, कारण की परत तुम्हाला वेळ मिळणार नाही. कारण की वेळ गेल्यानंतर त्या एका स्वराची किंवा एका प्रश्नाची किंमत तुम्हाला ही नंतर मोजावी लागते. वर्षभर, दोन वर्षभर, ज्यावेळेस भरती निघेल तोपर्यंत त्याची तू किंमत तुम्हाला मोजावी लागेल, वेळ मोजावा लागेल. त्याच्यानंतर परत गेलेली वेळ परत पुन्हा तुम्हाला कोणीच आणून देणार नाही आहे. तुम्ही जर व्यवस्थित वाजवलं, व्यवस्थित तुम्ही प्रश्नांची उत्तरं दिलीत आणि वेस्टर्न लिपी जर नॉलेजच नसेल तुम्हाला तर ते शंभर टक्के तुम्हाला बाहेर काढतील. ओके, त्याच्यामुळे लक्षात घ्या, वेस्टर्न लिपी हे फार महत्त्वाचं आहे, फार महत्त्वाचं आहे. ही गेलेली वेळ तुम्हाला परत कोणीच आणून देणार नाही, मी काय कोणीच आणून देऊ शकत नाही. त्याच्यामुळे एक प्रश्न जर तुमचा चुकला तर तुम्हाला शंभर टक्के हे बाहेर काढतील. आणि त्यात महत्त्वाचं म्हणजे आपण एक नवीन बॅच लॉन्च करत आहोत वेस्टर्न लिपीसाठी. तर जे विद्यार्थी इच्छुक असतील त्यांनी शंभर टक्के ही बॅच जॉईन करा, कारण आपण उद्या एकवीस तारखेपासूनच नवीन बॅच चालू करत आहोत. त्यामध्ये बेसिकपासून तुमचे सगळे टॉपिक्स घेतले जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला जे काही एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातील छोटे मोठे, ते सगळेच तुमचे कव्हर करून घेतले जाणार आहेत. आणि तुम्हाला एक्झाम कशा पद्धतीने होणार आहे, त्याचं प्रिपरेशन कसं असलं पाहिजे, त्यानंतर तिथे गेल्यानंतर तुम्ही कसे उत्तर दिले पाहिजे, कसं बोललं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज तुम्हाला ह्या वेस्टर्न लिपीच्या बॅचमधून मिळणार आहे. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांनी ही बॅच जॉईन करा. Okay, thank you.